नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यंदा सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असून संक्रांतीचं वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिनं पिवळं वस्त्र परिधान केलं असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभ काम तसंच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळं आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. चौदा जानेवारीच्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत त्या गोष्टी तुम्हाला करता येतील. तसंच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वान वंसा आपल्या विवाहित महिला आपल्या सख्यांना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू की त्या देणं टाळायचं आहे, तर कोणत्या आहेत त्या तीन वस्तू हे आपण आज जाणून घेऊया. सर्व गोष्टींची माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तसेच कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचं उत्तरायण सुरू होत असतं. यंदा एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झालं तरीही मकर संक्रांतीला काही भागांमध्ये उत्तरायण असं म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायण उत्तरायण मन मध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचं दार उघडलेलं असणार. म्हणूनच तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यूच्या बाणावर पडले होते तरी पण ते स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा विविध धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्ण ज्या मांडण्यात आलेल्या आहेत. यातील पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा मंडळी, सणवार म्हटलं की खरेदीही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावारांच्या निमित्तानं विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही. कारण मान्य आहे आपण झाडूला लक्ष्मी म्हणतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी तुम्ही झाडू घेऊ शकता, पण मकर संक्रांतीचा दिवस अजिबात नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणानं त्याच्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत पैसे म्हणून देऊ, पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला तर ही एक चूक आणि तिथे आपण पैसेही खर्च केले ही एक चूक. असा मकर संक्रांतीला तर अजिबात ही चूक तुम्हाला करायची नाही, कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणानं त्याच्या विक्रेत्याला आपण पैसे देऊन झाडू आणतो आणि पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे. पण अशीही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते आणि परिणामी दरिद्री आपल्या सर्वांच्या वाट्याला येत असते. मैत्रिणींनो, घरातील झाडू हा या दिवशी कुणाच्याच नजरेला पडू नका, पडू देऊ नका. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच तुम्ही घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करतं त्यांच्याकडून झाडलोट करून घ्यावी आणि या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे, कारण मंदिरामध्ये झाडूच दान करणं हे भाग्याचं लक्षण आहे. पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथे असतात बघा, मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही आहे, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथं आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान म्हणून कर करताना दिसतात किंवा कन्यादान करताना द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू घेत देणं प्रकर्षाने टाळायचे आणि आजची लोकं काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळंच दिलं. पण अशा चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. काही गोष्टी ज्या असतात ना त्या मात्र आपण अजिबात द्यायच्या नाहीत. मैत्रिणींनो, त्याच्यानंतर बघा दुसरी वस्तू ही आहे की बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचं देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा शत्रू समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाहीतर मग अमावस्येला सणांना गोरगरिबांना तेलाचं दान केल्यामुळं शनीची साडेसाती दूर होऊन त्या त्यांचा आशीर्वाद ते दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्य सूर्यपुत्र आहेत आणि या पितापुत्रांचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटत नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळं तेलाचं दान या दिवशी करू नये. तसंच वासाचे तेल, खाण्याचे तेल, कोणतेच तेल हे दान व वाण म्हणून तुम्ही देऊ नका, कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो. आता आपण पाहूयात यातली तिसरी गोष्ट. तर यातली तिसरी वस्तू याच्या संदर्भात आपण माहिती घेऊया. ही वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही आहे. हळदी कुंकू. म हळदी कुंकू म्हटलं की काही वाणसुद्धा वाण वस्तूसुद्धा एकमेकींना देताना किंवा घेताना दिसतात. त्यामध्ये काही संसार उपयोगी वस्तू वाण म्हणून वाटल्या जातात. आता यामध्ये किसनी, बटाटे वगैरेची साल काढण्यासाठीचं पिलर, पिझ्झा कटर किंवा मेकअप साहित्यसुद्धा महिलांना कामात येऊ शकतं, म्हणून सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू ज्या आहेत, टाचण्या, पिना, पत्र्याच्या क्लिपा, चाप, चाकू म्हणजे काय एक प्रकारचं लोखंड, या दिवशी धारदार, टोकदार तसंच लोखंडी वस्तू देणं याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं निश्चित निषिद्ध मानलं जातं. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे जे काही वाण महिलांना वाटायचे असतात किंवा काही दानधर्म करायचा असतो त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूंचं दान अजिबात करायचं नाही. हा ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. यामुळं आपल्याला शनीच्या शनीच्या खूप कोपाला सामोरं जावं लागू शकतं आणि शनी आपल्याकडून वायफट खर्च करून घेतो. कोर्ट कचेरी, आजारपण, कामामध्ये अडथळे इत्यादी गोष्टी होत असतात. आता यातली चौथी वस्तू म्हणजे कपडे. बघा, मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किंक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्यांचा दानधर्म केला तर तो सर्व दानामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी थंडी असते ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते की कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा येईल. त्यामुळं कपड्यांचं दान करताना सुद्धा आपण जर त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे म्हणा गरजू लोकांना दिलं की खरंच काही लोकांना बघा याची मदत होऊ शकते आणि गरजसुद्धा असते. तर प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य बघा स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचं काम करत असतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दाता असं सुद्धा म्हणतो. त्यांच्या नावानं दान केलं तर पण काहीजण काय करतात की नवे कपडे नाही घेत तर आपल्या घरातलेच थोडेफार वापरलेले कपडे जे असतात ते देतात. आणि काही महिला आपल्या कामवाल्या बाईला पण आपण मकर संक्रांतीचा काही वाण म्हणून देऊ तर त्यामध्ये आपले जुने कपडे देतात. पण असं तुम्हाला अजिबात करायचं नाही आहे. याचा उलट परिणाम तुमच्या कुटुंबात आजारपण येईल किंवा काहीतरी वाईट होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने वाईट परिणाम याचे होऊ शकतात. त्यावर होणारा खर्च म्हणजे तुमच्या तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाणं. दान किंवा वाण या स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेलंच वस्त्र द्यायचं असतं, हे मात्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण दुसऱ्यांना जे काही देतो तेच किंवा तसंच आपल्याला परत मिळतं. म्हणून देताना चांगलं द्या, म्हणजे आपल्यालाही त्यातून काहीतरी चांगलं मिळेल. नाहीतर उगाच आपण वाईट किंवा खराब झालेलं दुसऱ्यांना द्यायचं आणि आपण मात्र त्यातून चांगल्याची अपेक्षा ठेवायची, हे सर्वात चुकीचं आहे. आणि यातली शेवटची आणि पाचवी वस्तू आता आपण पाहणार आहोत. महिला मकर संक्रांतीच्या निमित्तानं हळदी कुंकू करूया म्हणून अतिशय उत्साहानं वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे काय हो? तर मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं या गोष्टीसुद्धा त्यामध्ये येतात. पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांनाच खरं वानवसा असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आहे. आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायची इच्छा असतील तरी पण तांबे, पितळ अशा वस्तू द्यायला हव्यात. धातूंना महत्त्व द्यावं, प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत म्हणतात ना, आपण नवीन वस्त्र, तिळपा तिळपात्र, नवं भांडं, सोनं दान करावं हे ऐकतो, पण करतो मात्र त्याच्या उलटच. दान हे सत्पात्र असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसारच करावं. पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती व्यक्ती खरी लक्ष्मीपुत्र होय. मैत्रिणींनो, तुम्ही ही गोष्ट नक्की लक्षात घ्या. हा माहिती किंवा ही माहिती पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.